तर बिल्ला ही शेतकरी संघटनेची ओळख आहे. ही ओळख शेतकरी संघटनेच्या सोबत कायम राहणार आहे. कुणीही या बिल्ल्यावर अधिकार दाखवायचा प्रयत्न करू नये असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला निपाणीत झालेल्या आंदोलनात अनेक शेतकऱ्यांचा बळी गेला. त्याच आठवणीचा हा बिल्ला आहे. त्यावर फक्त आणि फक्त शेतकरी संघटनेचाच अधिकार आहे. हा बिल्ला मिळवण्याचा कुणीही प्रयत्न केला तर त्याचा समाचार आमचे कार्यकर्ते घेतील असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला.
काहीतरी आपल्याला असायला पाहिजे. लाल बिल्ला हा आपला छातीवर. शेतकरी संघटनेचा बिल्ला हा शेतकरी संघटना शरद जोशींच्या मूळ प्रवाहातच राहील, कारण शेतकरी संघटनेच्या बिल्ल्याची संकल्पना युगात्मा शरद जोशींनी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मांडली, जेव्हा अनेक शेतकरी आंदोलनात मेले गोळीबारात आणि त्यांच्या रक्ताची निशाणी म्हणून आपल्याजवळ काहीतरी असावं, त्यांची आठवण नेहमी असावी की या लोकांनी एवढं मोठं बलिदान केलं आणि म्हणून आम्ही हे आंदोलन चालवतो आहे. या संकल्पनेत शेतकरी संघटनेचा बिल्ला अस्तित्वात आला.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.